नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. अपघातग्रस्त हा जो ट्रक आहे हा मालेगाव परिसरातला आहे आणि या संदर्भात हे जे हे चालक आहे, या चालकाची जी कागदपत्र आहेत, अं, त्याचं नावसुद्धा या सब समजलं आहे.
रामेश्वर.
आयकरचे आहे- कागदपत्र झेरॉक्स आहेत, आधार कार्डचे झेरॉक्स आहेत. तर या काग या कागदपत्रावरून त्या ड्रायव्हरचं नाव रामेश्वर विठ्ठलराव भगवंत असं आहे आणि तो अ, जालना परिसरातला राहणार असल्याचं अ, सरासरी अ, यामध्ये जालना.
रामेश्वर भगवंत. दावलवाडी. दावलवाडी, शेवगाव, शेलगाव.
अ, असं जालना परिसरातला, जाल जालना जिल्ह्यातला हा चालक आहे असं कागदपत्रावरून स्पष्ट होत आहे. या ठिकाणी पोलिसांनी भेट देऊन, अ, सोनी पोलिसांनी भेट दिली असं समजलं आणि नुकतंच आता काही वेळात गुन्हा दाखल होईल. सोनी पोलीस ठाण्यात या या अपघाताप्रकरणी गुन्हा दाखल होईल आणि बंडू भवार हे ग्रस्त यामध्ये मृत्युमुखी पडले आहेत. तर या परिसरात नेहमी असा अपघात होतो. या ठिकाणी काही आपले बांधव आहेत. तर
घाटात लुटल मारल्यामुळे आहे ना हे सगळं होतं नाही का. गाडी कधी बी डिझेलची गाडी राहते, डिझेल वाचण्यासाठी हे लुटल मारतात आणि पुढं हॉटेल रस्त्याच्या जवळपास असल्यामुळं यांना झोप सुधरत नाही. झोपेमध्ये यांना कळत नाही की बाबा सर गर्दी आहे का काय आहे. सरळ सरळ येऊन डायरेक्ट हॉटेलवर घालतात. यांचा काहीतरी निर्णय झाला पाहिजे. रस्त्याला बी बोर्ड वगैरे लागले पाहिजे घाटात किंवा पुढे गाव आहे, हे असे काही बोर्ड सुद्धा नाहीत, पांढरे पट्टे वगैरे काहीच नाहीत, सिग्नल नाहीत, गतिरोधक व्यवस्थित नाहीत.
सिग्नल नाही.
सरकारने याची काळजी घ्यायला पाहिजे. साधारण काय आता काय सांगता येतं आपण, दहा वीस लाख रुपयाचं नुकसान झालं असं नाही.
दहा लाख. एक माणूस माहिती आहे.
त्यात एक आमचे गावचे ग्रामस्थ बंडू भावार हे मृत्युमुखी झाले. म्हणजे करायला पाहिजे सरकारने काहीतरी. असे दरवेळेस जर आमच्या गावचेच लोक संपायला लागले तर काय राहीन आमचं गाव राहीन का, है ना.